सकाळ सकाळ शुभ सकाळ. कस काय मंडळी, बरे आहेत का?
तर सगळ्यांना सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळच्या वाजले साडेसहा आणि बापूने आमच्या आंघोळ करून बाहेर आलाय. काय बापू, लवकर उठला आज?
एक नंबरला केली.
एक नंबरला केली. बर, आज एक नंबरला आहे. वहिनी आहे का आज आंघोळ करायला? नाही, वहिनी गेली. तर आज वहिनी नाही यांच्यात नंबर लावायला, त्यामुळे लवकर झाली बापूची आंघोळ. चला, आपल्याला आता शेण झाडलोट करायचे तिकडं. तर इकडं गुरांखाडे भरपूर शेण पडले, शेण उचलून घेते आधी आणि मग बाकीचे कामं बघायचे आपल्याला. गुरांची शेण झाडलोट झाली आणि राधा आपली आली या गाईकड. राधाला सकाळ सकाळ गुरांकडं लय आव आवडतं यायला. ते बघा सरदाराला कशी घेते. सरदाराची आणि तिची लय मैत्री झाली हा. राधा, तुला लय आवडतं ना सरदाऱ्या?
मला ते.
बापूला ती गाय आवडते. तर इकडं दिवस उगून वर आलाय आणि आपल्याला आता धार काढायचे. चला, लय उशीर झाला उठायला.
आई.
धार काढून झाली आता. आता गुरांना टाकायची वैरण आत.
म्याव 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 म्याव.
तर धार काढून झाली आणि जनावरं कसं हे करायला लागलेत, फिरायला लागलेत वैरणी पाय. तर त्यांना टाकायचे आपल्याला वैरण. चला, व घास टाकायचा आहे. कॅरेट घेऊन जाते आता मी. तर इकडं आली मी घासामध्ये आणि तिकडं आत्या घास काढते ते. बराच घास कापला आत्याने इकडं. इकडं घास कापून आणलाय आणि शर्टांना टाकला इकडं.
कडू हावपडी जातात.
गुरांना पण वैरण टाकून झाली आता. वर्ष स्वयंपाक करस तर इकडं माझं कपडे धुवायला चालू आहे. ती जनावरांचं सगळं बघून झालं आणि इकडं आता कपडे धुवून घेते मी. परत जायचं आपल्याला डाळिंब फवारायला, पण अजून काय नक्की नाही. ह्यांनी गेले तिकडं गाडीमध्ये कॅरेट भरून द्यायला आशारमध्ये. कपडे वाळत घालायचे ती इथं थोडी घातली होती आणि आता बाकीचे कपडे वाळत घालून घेते. आणि जनावर पण दावायचे ते आता आपल्याला. निम्मी कपडे वाळत घालत आत्यांनी जेवायला बोलवलं तर जेवायला गेले. जेवण झाली आता सगळ्यांची. आता आधी गुरं पान धावते आणि मग राहिलेले कपडे वाळत घालते. चला मग आता गुरं पान धावून घेऊया. इथं पाठी लावली भरायला, तोपर्यंत गाईला घेऊन येते मी. तर पाणी धावून झाली गुरं आणि इकडं सावलीला बांधलंय, चिचनच्या सावलीला बांधलंय गायांना. इकडं सरदाराला पण तिकडं बांधलंय पडायला आणि इकडं गाईला. चला आता आपण म्हशी पान धावून घेऊ. इकडं मुलांची चालू आहे मस्ती. काय करताय रे? काय करताय? खेळताय.
आणि खाली बघ कोण आहे कशाच्या
कोण आहे रे? बापू खरं ते खाली लपलाय काय?
बघू.
झोपायला.
मगरात.
होय, इथं सावलीला खेळतात मुलं. आता म्हशी पान धावायचे राहिले त्या, तेवढ्या म्हशी पान धावून घेते आता मी. तर कपडे भांडी झाली आणि आम्ही बसलोय आता गव्हाचं दळण नीट करायला.
मी द्यायची बघ थोडं ना.
गव्हाचं दळण नीट करून घेतो आता आम्ही.
ज्वारी उकणायची अजून मला.
ज्वारी हां ओपणाची ज्वारी घातली वाळत उन्हाला आणि आता गहू नीट करून घेतो. आले
पाणी आण, पाणी मामा, पाणी दे.
गेलाय आदो आणायला. मामा गेल तर कार्यक्रमाला, आता चालत ते. आणि इकडं आम्ही दळण नीट करत बसलो होतो. दळण पण झालं करून आता.
त्याला खायला देऊ नका, पाणी आणत नाही.
हा काय ड्रीप वय आता जाऊन हातरायचे ड्रीप. झोपले ते हो जरा ते. हा उद्या मुर उद्या जायचंय मुरगासाला मग.
दुखायला लागलं, दुखायला लागलं.
नाही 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 असंच आपलं.
तर आदू आणि बाल्या जायची ती यात्रेला. बाल्या आ मामाला फोनवर बोलायचं म्हणल्यावर नको वाटतं आहे का नाही?
आता बोलतोय भाड्या.
हा आता बोलतोय, चिटकून बसलाय आता. काय जायचं होय रा?
अजून आहे ना, त्या दिवशी फोन करत होतो तू पण आहे ना, मी घेत होतो पण ते दिलंच नाही.
तू कुठं गेलतोय?
आणि ते मग दुकानात सांग बर.
कुठं चाललाय बाल्या तो?
कुठं चाललाय?
माझ्या गावात जत्राला
कशाला चाललाय?
कशाला चाललाय रे?
खेळायला
खेळायला का जत्रेला?
जत्राला
काय आणणार जत्रेवर रे? काय आणणार?
दोन डंपर विशी बांधतो.
बांगड्या.
बांगडा तुला?
ए तर सांगितलं की हा हा काय मला नाही आवडत.
मला अजून मला आणतो तुला नको काय? तुला आवडत नाही?
हा.
बर, पप्पाला विचारलं का तू? हा तर कसं बसले ती बघा. इथं दळण करून घरात आणले आणि आपल्याला आता गिरणीमध्ये टाकून घेते. आता इकडं लाईट आहे तोपर्यंत, लाईटीचं काही खरं नसतं, लाईट कवा येते कवा जाते, त्यामुळं आता मी टाकते. आता गहू टाकून घेते गिरणीत. दळण होस्तोपर्यंत तिकडं कपडे वाळत घातलेत, ते कपडे काढून आणते. तीन वाजले ते आता कपडे काढून आणून परत गुरांना वैरण टाकायची आपल्याला. तिकडं घातलेत कपडे वाळत.
काय दुसऱ्या ते लावते ते काय नाही तर काय सुद्धा कळत नाही, काय सुद्धा नाही म्हाताऱ्याला. मी होतो काय ना काय नाही चटकन आणलं काय कसलं लावते ती उगाच मांजर वाकायला येतं या बघ पाडून काय बी मग मध्ये आणलाय फोडून टाकलाय बघ.
कपडे काढून आणलेत, आता वेगवेगळे करायची आणि आपापल्या घरात टाकून येते आता इकडं. अरे मामाला तर बाहेर येऊ द्या. अरे का मामाच्या आधीच गाडी बस बसलाय होय रा.
आमच्या गाडी बघायला एक काय हाय सांगू,
पोरांना जत्राला जायची आतुर लागली.
आमचं घर झालं तर भरून धार बनवून पैसे लागले त्या आणि सगळं आहे अजून टेबल नाणे बिणे टब आणि शावर
हा तर घातलेत चपल्या, निघाले जाता. मामा आला. अरे पण मामा आलाच नाही अजून. मामा आलाच नाही अजून बाहेर. बोलो मामाला.
अजून विरा करा काय.
खाली कर की अजून कोयंडा, म्हणजे कोण बंद उसळत नाही वरचा कोयंडा.
तर निघाले ते आता.
आई.
आव
बाहेर थांब, गाडी वळव आधी, मग तिला बसव.
लवकर या.
होय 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 होय. तर गेली. चला आता बाकीची कामं राहिली ती ते करून घ्यायची आता. आता कुठं जायचंय?
चला ड्रीप हात राहिली
तर खाली राहिलेले ड्रीप हातरायचे आपल्याला. चला जाऊया. बापू तू यायला लागलाय? बरं, आत्या पण यायला लागले ते. चला आलो आम्ही खाली तारीत. काय
हा काय करत नाही
तर हातरून घ्यायच्या आधी ड्रीप.
शेजाऱ्यानं काय कांद्या टिपाट फिरवा चालू केली आहे
आई हट्टी,
काय बहुतेक दिसतंय दोन तिकडं फिरवले की दोन साराला.
दिसत नाही का?
आई
आव
होय ना ना आई गेला का इकडे कसं जोडू काय सांगा ना काय इकडे
आई हट्टी हट्टी.
हा
अनुभव खिलाडी आहे, पण अनुभव कधी कधी कामाला येत नाही रे. बरं
आधी ही व्यवस्थित हातरावी लागते.
ड्रीप हातरू पण पाईप कशी जोडा काय डोकं चाललं नाही, कुठं जोडावं हीच डोकं चाललं नाही रे.
पैप इकडं गेली ह्या बांधावर नाशी निम्यापर्यंत, त्या बांधावर
कुठं हा असं बांधावूनच घ्या वाटतंय मला सुद्धा.
आहे का नाही? ते अशी लय वाकडी तुकडी होते नाही.
पण हिथं आहे का ना लय झाले रे, कुठं जोडू हिला खाली इकडं साईडला जोडू आहे इथं.
तिथं सगळी जोडाजोडीच झाली.
इथं जोड असतो, इथं वालच्या पुढे एक जोडलं तर चालेल. ती चुंबो न न हिथं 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 या वालला.
कुठं हिथं हिथं बे
हा हे पुढं पुढे जरा हा तिरपे कुबडी बसवून एक टाकलं तर तिथं तीन तुंडी एक
पुढंच बे तसं नाही रे जुगाड जोडायचं ना ना
तिथं लय रचका होईल, लय जुडी झाली त्या जवळ
लय जुडी झाली ते हे जुडी लक्षात या पण त्यांनी गेली काय झाली कुठलं
तिथं जोडलेलं प्रेशर ध्यानात येईन. हो त्याला तसला वालच भेटत नाही एकावर दोन ठिकाणी जायला नाही का?
नाही रे नाही अजून दिसतंय
पण इथं कुबडी तीन पाहिजे.
इथं बे.
हं
तसं वाटा लागले मला सुद्धा काय जुगाड तसं बनवावं लागतंय
तिथं लय झालंय रे चमटा चिमटी, ती लय सामान वाया जाणार आहे तिथं कापायला.
नको
एक तीन तुंडी जाणार, ती, ती जाणार.
हं?
ऐकी पक्षीचं गोल पाडाय.
हम्म.
<laughs> आपा
इथनं इथनं आली कुंड आपाच्या पायात. हं हं इथनं काप.
हेच नव्हे, मी काय म्हणत ना ना हे हसच राहून द्यावं, हे तर टी टाकून वर घ्यावं इथं एकटा
हं तसं तसं काय जुळतंय होईल ना.
ओकरावं लागन किती
नाही जोडायचं.
नाही तर नट बोल्टाचं करण तिकडं पिशेलच पाईप टाक गुंडाळे आणून तसलं बांगडे पाईप सारखं कोण लागलंय तसलं जोडायला तोडायला टाळ टाकून.
नाही
नाही मी म्हणतोय ती सोपं पडणार आहे.
तिकडून जोडावं आहे का
हा मग काय ती लय निघाना उठणार. ही धर कॉक सरळ बी नाही तिरप आणि ती नीट बसणार बी नाही.
इकडं
तिथं आपलं टाकी एक तीन टुंड्यानं ऊस लावाय कॅन्सल केलं.
मका भिजवून घेतो उगवले, पुन्हा सहाव्यात लावा म्हणलं ऊस. ए द्या एक पण द्या.
लय दिवस झालं लावून मकाला महिना झालं मका टाकून.
हा माय हा आणि मदत करू लागते म्हणून सांगायचं असतं, आणि मग अभ्यास करतोय मग किती मार्क पडते म्हणून सांगायचं असतं मॅडमला बी.
हे चालू हम्म. बापा तुझा काल पेपर होता का बसला एटीएसचा?
कसला? हा
एटीएसचा
नाही
नाही नाही, आता तर तिसरीला गेलाय ती.
आमचा बापू मला अजून बाकी आली.
नाही नाही, आता तर तिसरीला गेलाय.
म्हणलं मला लय
नाही पण येतेच ती इथं कुठे शाळेला, ते मराठी शाळेत येत नाही ती.
एवढ्या गावात बसलं पाहिजे मग ना, कसं बी बसू दे पण एवढ्यात बसलं पाहिजे
बसतंय बसतंय शिल्लक राहतंय घेतलं काय.
आता. मग मी काय म्हणत ना, इथं टी टाकू असा
हं तसं नसतं लागणार नंदा जुळ
मला.
कारण
तिथं नाही जुळायचं लागायचं. ती पुढंच तुला जुगाड लावावं लागेल.
तर इथं ड्रीप जोडायचे, पाईप जोडून घ्यायचा आधी.
तीन तोंडीचं तोंड तिकडं कर
आणि मग
चालते चालते आता जुगाड लागतंय बघू ह्याचं बसायचं
बसत असतं
मागीर बसत
म्हणूनच म्हणतोय पुढं बसवा डोक्याला.
पुढं बसू नाही जुळत ना ना.
इकडं पाईप हातरायला सुरुवात केली आता. मी पण हातरू लागायला चालली आता.
पलटी मार चल.
ए फेक नेऊ लाग एक मग.
अरे माझा चाललं मी एकटं चालतो.
हा कोंडा मोरी करा सगळी. जाऊ दे जाऊ दे बापू. मॅडमला सांगा पाहिजे असं बघ, दावा पाहिजे असं तिथे काम अभ्यास करत नाही, काम कर असं धिंगाणा करते मग. सांगते.
मला काय त्याला काढत बसतो. युट्यूब चालव म्हणून करते. आलो का मी त्याच्यात?
ए झाले का पाईप? दोनच आहे ते का? बर मग आता तू काय जोडू लागते का? मी पाला मोडू काय शरडाला? शरडाला पाला मोडू.
पाला मोडा नाही ही गिनी गोलचं आहे का लई आहे.
हो ती कापते की.
गिनी गोलचं कापू म्हणजे नेलं होऊन.
हम्म झाली पाईप तर हात राहतात तुम्ही जोडा.
आम्ही जोडतो, तुम्ही गवत कापा.
हम्म हम्म
आता पाईप हातरून झाली, आता ड्रीप हातरायची का हो?
मोठे तिथनं मोठी लांब मोठी गाडी नेली का? अरे लांब मोठी.
तर शर्टांना इकडं पाला काढायचा चालू आहे त्याचा शिवरीचा.
बापू कसा कोल्याचा आवाज काढतोय तो का?
हे तरी हातरून घेऊ, पुढच्या पुढे बघू.
मग काय, बापूने पण एक फटा आणला तिकडून तोडून. काय आणलंय बापू? शिवरीचा पाला. तर पहिल्यांदा आता आपण ड्रीप हातरून घेऊ. इथं ड्रीपचं बंडल फोडलाय. पाच वाजले ते आताशी. किती वाजेपर्यंत करायचं हो?
आता झाल्याशिवाय बंदच कर ना.
झाल्याशिवाय.
हम्म.
बरं, जत्रेला जायचं म्हणता की?
हा,
जत्रेला जायचं म्हणता नाही?
बघू संध्याकाळी नियोजन करू.
बरं,
हा,
आहे, हे घे तू मग तिथे तिकडे
कुठली? कशाला?
मला त्याच्यावरनं जायला
चल, हाय येत नाही का?
बरे.
आपली नाही, ती आपली नाही.
तर आता हातरून घेतो ड्रीप, ते सोडते ते माग ना, मी आणि बापू पुढं ओढतोय. आता तर चालू आपल्या शिर्डीला पाला गोळा करायचा.
हो.
चाललाय बापू पण ओढत.
कुठं आहे पापाला नाही. आणि मी
इकडं मी आणि बाप्याने हातरली. इकडं आते पण हातरू लागायला. काय म्हणलं बापू?
हार गई,
आजी आजी पण हातरू लागते.
हार गई.
हा, सगळ्यांनी केलं म्हणजे होतं पटपट. सहा वाजले ते आणि इकडं आपल्या सगळे रानाची ड्रीप हातरून झाली. एक लाईन राहिली आता, तेवढी आत्या वाढते ते. तर सगळी ड्रीप हातरून झाली आता आणि साडेसहा वाजत आले ते. आम्ही निघालो आता घराकडं.
आम्ही आता घरी आलोय आणि आई आता गुरं पाणी दाब दावती. काय सध्या पळत का?
लय पळतंय अरे चौकात. घरचं सगळं आवरून झालं आणि आमचं सगळ्यांचं आवरलेलं आहे आणि आम्ही निघालो. कुठे निघालो आता?
जत्राला, कुर्डूला.
चला, आम्ही चाललो कुर्डूच्या यात्रेला. चला, राधा तर गाडीवर जाऊन बसली आता. चला, यात्रेत गेल्यावरच भेटूया. आम्ही आलो आता मंदिराजवळ, दर्शन घ्यायचं आधी आणि मग नंतर जत्रा बघायला जायचं. यात्रेपाशी
विशाल गोरे यांच्याकडून,
आवाज
धनाजी गोरे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आले, धन्यवाद.
तर हे मंदिर आहे, आपण आधी दर्शन घेऊया.
हनुमंत शिंदे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आले, धन्यवाद.
असू दे, आपण दर्शन घ्यायचे म्हणल्यावर रांगेत उभा राहिलोय आता दर्शन घ्यायला आम्ही. तर आता आलोय आम्ही मंदिरात जवळ जवळ. रांग लय लांब होती दर्शनाची. तर राधा पण आमची रांगेत उभा राहिली. बापू आम्ही सगळेच रांगेत उभा राहिलोय आता.
नंदीबेल.
शिरणी आतमध्ये घ्या, तुम्ही पाठीमागे थांबा. घ्या ती शिरणी आतमध्ये, घ्या ती शिरणी आतमध्ये.
उघड.
रस्त्याच्या आतमध्ये बाहेर जायला धोत्रे कंपनी.
मंदिरात भरपूर गर्दी झाली आता.
चला चला, दर्शन घेतले. थोडं पाठीमागे राहा.
दर्शन घेतलं आताच, लय वेळ झाला रांगेत थांबवलं होतं. चला आता यात्रा फिरून येऊया. का महाप्रसाद आहे इथं, तर महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आपण आणि मग यात्रेकडे जाऊया आपण. तर आलोय आता प्रसाद घ्यायचा.
देवप्रसाद भेटेपर्यंत महाप्रसाद चालू राहणार आहे.
तर रांगेत उभा राहावा आता प्रसाद घ्यायला. रांगेत घेऊन आम्ही महाप्रसाद घेऊन बसलोय आता इकडं प्रसाद खायला. बापू पण बसलाय इकडं, राधा पण बसली. ए करा चालू खायला.
राजा चालू कर.
तर प्रसादामध्ये आहे भाजी, भात, सांबार भात आणि लापशी.
सांबार भात आणि लक्ष.
ज्या भाविकांचं दर्शन झाले त्यांनी पुढे चला. महाप्रसादाच्या ठिकाणी गर्दी करू नका.
प्रसाद खाऊन झाला आता आणि आलो आता तर यात्रा बघायला.
हा.
साईडला होतो का?
शंभर रुपये, शंभर रुपये, कुठली वस्तू घ्या, फक्त शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. ट्रॅक्टर घ्या शंभर रुपये, जेसीबी घ्या शंभर रुपये, जीप घ्या शंभर रुपये, कार घ्या शंभर रुपये.
खेळणं बघून ये की. बसायचं का?
या हातात घेतलंय ब्लॅक बोर्ड आणि हे खेळणं घेतलंय. राधाने अभ्यासाचं घेतलंय, ह्याने पण अभ्यासाचं घेतलंय. चला, आता घरी जायचं, चला.